नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे फक्त महिलांसाठी, जे की ज्या महिला व्यवसाय करतात, एखाद्या पर्यटन स्थळी व्यवसाय करतात किंवा पर्यटन स्थळ किंवा पर्यटन रिलेटेड व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे महत्त्वाचा. यासाठी Binvyaji karj yojana असणार आहे मित्रांनो 15 लाखापर्यंत. तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया मित्रांनो, काय असणार आहे ते. सुरुवातीला आपण पाहूया GR काय आहे मित्रांनो. हे बघा, आता तो तुम्हाला सुरुवातीला दाखवतोय मी GR आहे. कधीचा GR आहे मित्रांनो? 19 जून 2023चा GR आहे. या 19 जून 2023 रोजी GR आलेला आहे. बट आतापर्यंत जास्त काही महिलांना किंवा जास्त काही बँकांना सुद्धा याचं माहिती वगैरे नाहीये मित्रांनो. तर व्हिडिओ मार्फत सर्व जे उद्योग करतात पर्यटन स्थळी त्यांना ही माहिती मित्रांनो कळेल. तर यामध्ये काय असणार आहे पाहूया आपण. हे बघा, महिला जे उद्योग करतात, उद्योजकता विकास करण्यासाठी, महिलांकरता पायाभूत सुविधा उभारण्यासाठी किंवा महिला पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी, या सर्व गोष्टीला म्हणजे थोडेसे पुढे घेऊन जाण्यासाठी एक पंचसूत्री धोरण आहे शासनाचं. त्यामध्ये काय असणार आहे मित्रांनो बघा, हा हे बघा, जर व्यवस्थित पाहताय तुम्ही तर सुरुवातीला इथे त्यांनी दिलंय की हॉटेल व्यवसाय, homestay, tours and travels agency यासारख्या गोष्टींना मित्रांनो 15 लाखापर्यंत जे बँके हे व्यवसाय उभारणीसाठी एखाद्या बँकेकडून आपण 15 लाखापर्यंत कर्ज घेतोय तर त्या कर्जावरील जी व्याजाची रक्कम असेल 12% मर्यादेमध्ये, ही तुम्हाला आधार जे तुमचं आधार लिंक बँक खाता असेल त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला 4.5 लाखापर्यंतची जी मर्यादा आहे, म्हणजे तुमचं जे 15 लाखाचं व्याज 4.5 लाखापर्यंत किंवा तुम्ही 7 वर्षाची परतफेड घेताय तर 7 वर्षापर्यंत 4.5 लाख किंवा 7 वर्ष याची पूर्ण कर्ज परतफेड जी आहे ती तुम्हाला भेटणार आहे. त्यामध्ये अटी असतील, अटी काय काय असतील ते तुम्ही पाहून घेऊया आपण. सुरुवातीला आहे अ अट, पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असला पाहिजे, राईट. पर्यटन व्यवसाय हा नोंदणीकृत असला पाहिजे. त्यानंतर पर्यटन व्यवसाय महिलांच्या मालकीच्या व त्यांनी चालवलेला असला पाहिजे, म्हणजे फक्त महिलांच्याच मालकीचा असला पाहिजे, पुरुषांच्या मालकीचा असेल तर ही गोष्ट भेटणार नाहीये. त्यानंतर आहे क, महिलांच्या मालकीच्या हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये 50% व्यवस्थापकीय व इतर कर्मचारी ह्या महिला असणे आवश्यक आहे. म्हणजे जर महिला व्यवसाय करताय तर महिलाच कर्मचारी असायला पाहिजेत, तिथे 50% तरी कमीत कमी महिला कर्मचारी असायला पाहिजे. यानंतर पर्यटन व्यवसायाकरिता आवश्यक सर्व परवानग्या प्राप्त असायला पाहिजे त्यांच्याकडे आणि कर्जाचे हप्ते हे वेळेत भरले पाहिजेत. या 5 अटी जर मान्य असतील, 6 अटी मान्य असतील तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ घेता येणार आहे. यानंतर मित्रांनो बघा, प्रोत्साहन आणि सवलती यामध्ये बघा, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे औरंगाबाद जसं संभाजीनगर येथील पर्यटक निवास राज्यातील प्रथम पूर्णतः महिला संचालित पर्यटक निवास म्हणून आहे. त्यानंतर खारघर येथे रेसिडेन्सीमध्ये अर्का रेस्टॉरंट पूर्णतः महिला संचालित रेस्टॉरंट म्हणून चालवण्यात येईल. या दोन गोष्टी आहेत. यानंतर मित्रांनो, याची पूर्तता जी असेल याकरता होणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती हे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळास शासनाकडून मिळणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. महिला उद्योजक ज्या असतील पर्यटन स्थळी एखाद्या राहणाऱ्या, तर त्यांच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. यानंतर मित्रांनो पाहूया, सर्व महिला पर्यटकांना महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सर्व रिसॉर्ट्स मध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त, म्हणजे आता याच्या अगोदर होऊन गेलाय आंतरराष्ट्रीय महिला दिन 1 ते 8 मार्च या कालावधीत ते मिळत होतं, बट आता आपल्याला टाइम होऊन गेलाय, आपण व्हिडिओ थोडासा उशिरा बनवतोय. ओके, यानंतर मित्रांनो विविध सुविधा काय असतील बघा, ज्येष्ठ महिला नागरिकांसाठी सहल असेल, दिव्यांग महिलांसाठी विशेष सहल असेल, महिला पर्यटकांसाठी एक दिवसीय सहल किंवा शहर सहली असतील, <coughs> महिलांसाठी साहसी सहली आणि ट्रेकिंग टूर्सचे आयोजन करण्यात येईल. यानंतर मित्रांनो हा जो पूर्ण GR आहे मित्रांनो, सदर शासन निर्णय जो आहे तो www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. आता या व्यतिरिक्त मित्रांनो आपल्याला जे नोंदणी करायचे त्या नोंदणी करण्यासाठी आपल्याला काय करायचे, आपल्याला maharashtra-tourism.government.in वर जायचंय. इथे गेल्यानंतर मित्रांनो बघा, इथे आपल्याला AAI म्हणजे आई पॉलिसीवरती आई रजिस्टरवरती क्लिक करायचं. आता क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे I log in आणि I register या दोन गोष्टी येतील. तुम्हाला I रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती भेटते. इथे काय काय माहिती भरायची, फर्स्ट नेम भरायचे, last name, date of birth, जन्मतारीख असेल ती भरायची आहे तुमची, आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो, मोबाईल नंबर आहे, ईमेल ID आहे, पासवर्ड आहे आणि कन्फर्म पासवर्ड, जो पण पासवर्ड टाकणार आहात ते करून तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीची अडचण असेल किंवा तुम्हाला माहिती पाहिजे असेल पूर्ण माहिती, तर तुम्हाला इथे वर दिसत असेल बघा की हा नंबर दिलेला आहे 8007 07 93 21. या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्हाला बाकीची माहिती, टेक्निकल सपोर्ट असेल, टेक्निकल सपोर्टसाठी या नंबरवरती जायचंय आणि बाकीच्या गोष्टीसाठी तुम्हाला 8007 वाल्या नंबरला कॉल करायचा आहे. तर व्हिडिओ जर आवडलाय तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.